हॅलो गाईस, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार आहेत. तर मी आज चला आपल्या भिवंडीमधल्याच दहीहंडी तुम्हाला दाखवण्यासाठी, फर्स्ट टाइमच मी अशा हंड्या वगैरे बघायला चालले, ते पण सर्व तुम्हाला दाखवण्यासाठी. तर तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
या ठिकाणी स्वागत आणि सन्मान होतोय योगिता चव्हाण मॅडम.
कशाला आवाज दिलाय? कोणी आवाज दिलाय? आवाज आम्ही देतोय, तुमचा आवाज मी एकदा सुद्धा पुकारलेला नाहीये.
भिवंडी मध्ये आपला आमदार दहीहंडी उत्सव, आपण भिवंडीमध्ये आमदार दहीहंडी उत्सव मध्ये आलात, या ठिकाणी आम्ही आपलं स्वागत आणि सन्मान करत आहोत. सुचिता म्हात्रे वहिनी, माननीय आमदार साहेबांच्या सौभाग्यवती, यांच्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत होईल.
गाईस, पाऊस आज पूर्ण दिवस पाऊस थांबलाच नाही, हजेरी लावून.
हॅलो, आपल्या समोर जो मनोहर रचला जात आहे डायमंड चालूचा, खूप सुंदर यांनी रचना केलेली आहे. दोन थर रंगीत चढलेले आहेत, तीन थर चढलेले आहेत. खूप चांगला प्रयत्न, खूप छान. इतर गोविंद पथकांनी हात वर करून त्यांना सहकार्य करावे. खूप सुंदररित्या आठ थरांची सलामी दिलेली आहे. आठ थर डायमंड चालून द्या, तुमचे खूप खूप अभिनंदन. कडक कडक आठ थरांचं मनोरम काम, खूप छान. डायमंड चालून द्या. या गोविंद पथकाने आठ थरांचा मनोरा रचलेला आहे.
आता एक आन्सर हे कुठले आहेत?
यानंतर दयारामजी पाटील, साईनाथ गणा म्हात्रे, माजी संचालक पाईपलाईन विद्या प्रसारक मंडळ,
एक दोन तीन चार. कामच घरचं का? अच्छा सॉरी, हे कामच घरचं.
आपण पुढे यावं.
रवी सर, आता जे स्टेजवरती जो पथक आलेला आहे त्याचं नाव आमच्याकडे नाहीये सध्या. त्यांनी फक्त पाच तर लावले, परंतु त्यांना पुकारा दिलेला नव्हता.
एक दोन तीन चार.
दयारामजी पाटीलजी पुढे या. त्यानंतर इतराड्याचे सरपंच आदरणीय जगनजी पाटील साहेब,
संभाजी ब्रिगेड आपले उत्तमरित्या सहा थरांचा मनोरा रचलेला आहे. आपले खूप खूप अभिनंदन. सूची मी वाचतोय. जय हनुमान ताळाली गोविंदा पथक, जय हनुमान ताळाली गोविंदा पथक,
उद्योगपती इंद्रपालजी जोशी यांचं आपण स्वागत करायचं आहे.
एक वीरा गोविंदा पथक पाचशेपूर, नारायणेश्वर गोविंदा पथक लाहोटी, मराठा व्यायाम मंदिर कोंबडपाडा. थांबा, फक्त नाव पुकारला, तुम्हाला लावायला नाही सांगितलं. अरे कुठल्या हे कुठल्या कुठल्या संघाने हे हे लावलं? ओंकार गोविंद पथक कुठला आहे? ओंकार गोविंद पथक
कुणाल पाटील पिंपळास, पाठीमागे जागा आहे, बसून घ्या प्लीज. आदरणीय कुमारजी फडतरे साहेब यांचं सुद्धा आपण स्वागत करणार आहोत.
दादा, खूप छान मनोरंजन आहे सहा थरांचा.
तर आता हे आहेत जय हनुमान तालाली सात थर लावणार आहे.
त्यानंतर प्रकाश शेट्टी, पुरुषोत्तमजी पोटू, नवलजी चौरसिया आणि विनोदजी यादव, युवा इंडियन फाउंडेशन, युवा शक्ती फाउंडेशनच्या सदस्यांचं स्वागत करावं.
हळू हळू व्यवस्थित, वा, चांगला प्रयत्न आहे. सात आणांची सलामी दिलेली आहे जय हनुमान ताडाली या गोविंद पथकाने.
पाठीमागे जागा आहे, बसून घ्या. जे उभे आहेत त्यांनी प्लीज.
पाचशे फूट गोविंद पथक, वा, खूप छान.
एक, दोन, तीन, चार.
त्यांनी जे थर लावलेले आहेत, एक, दोन, तीन, चार, खूप छान, चांगला प्रयत्न आहे.
तर गाईस, आता आपण चाललो करसन ठाकरे यांची बायपास वरची दहीहंडी बघण्यासाठी. तर चला, आम्ही छत्री पण घेतले कारण पाऊस खूप आहे.
माझ्या काळजावर तुझंच नाव. सगळ्यांना आवडतं का? मी झालो पागल, मला याडे लागल, माझ्या काळजावर तुझंच नाव. या पोराला जीव थोडा लाव, पोरी लाव, या जोराला जीव थोडा लाव.
थोडा लाव, थोडा लाव, या जयला जीव थोडा लाव.
देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, एक नंबर दिसते साडीवर, एक नंबर साडीवर.
खरंय का?
पाचवा थराचा प्रयत्न, सहावा थर आणि अयशस्वी प्रयत्न.
एक नंबर दिसते साडीवर,
चला जय जोटिंग गोविंदा पथक, जय जोटिंग गोविंदा पथक.
तुला फिरवी न माझ्या गाडीवर, अगं गाडीवर फिरवी न माझ्या गाडीवर,
तुला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर,
माझ्या गाडीवर, माझ्या गाडीवर,
फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, तुला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, तुला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या महाशिनेसाठी. आवडला असेल तर जोरदार टाळ्या.
चढायचं नाही, शिडीवरती चढून राहिला का सगळेजण?
चला बाकीच्या गोविंदाने सपोर्ट करायचा आहे,
चला चला चढत आहे.
हात द्यायचा आहे. सगळ्यांनी हात वरती करा, हात वरती करा.
छोटी देवा की
जय जोटिंग गोविंदा पथक सात थराची सलामी देणार आहे.
चला सपोर्ट करायचा बरं का, सर्वांनी सपोर्ट करायचा गोविंदाला.
सात सात थराची सलामी देणार आहे.
चला फास्ट चला, फास्ट चला, काही काही नाही, काही टेन्शन नका घेऊ. काय करा जरा. चला चला, बोलू नका, बोलू नका, बोललं नाही तर काहीच नाही होणार. चला फास्ट चला, चला पटापट झाला आता. टाईट राहा, टाईट राहा, बोलू नका मधीन. छोटी देवा की. चला झाला गणेश,
चार थराचा यशस्वी मनोरा तयार झालेला आहे.
चला सावकाश, काही टेन्शन नका घेऊ, माझ्या इकडे बघा.
पाचव्या थराचा गोविंदा चढाई करताना
चला झाला, काही टेन्शन नाही, टाईट राहा जरा. चल बाबू, बाबू चल बिंदास, बाबू उभा राहा सावकाश.
पाच थराचा यशस्वी मनोरा रचताना
चल बेटा, चल बेटा, लाव सलामी.
सहावा थराचा गोविंदा आणि सातव्या थराची सलामी यशस्वी.
बस सावकाश उतरा, बोलू नका कोणी, सावकाश उतरा, अजिबात बोला नाही, सौंदर्याच्या
जय ज्योती गोविंदा पथक यांच्याकडनं सात थराची सलामी यशस्वी झालेली आहे. त्यानंतर जय ज्योती गोविंदा पथक
छोटीन देवाचा गाजतय यो सोहळा, छोटीन देवाचा गाजतय यो सोहळा, देवरुंग गावचा निघाला कारल्याला. छोटीन देवाचा गाजतय यो सोहळा, देवरुंग गावचा निघाला कारल्याला.
हे जोटिंग देवाचं हे गाजतय सोहळा देऊर गावसारा निघाला करल्याला.
हे छोटीन देवाचा गाजतय यो सोहळा, गोंधळ गाववाला निघाला कारल्याला.
हे जोटिंग देवाचं हे गाजतय सोहळा देऊर गावसारा.
पाच ते पाच. बघा हे कुठले पथक आहे थर लावते ते.
ये ललकारी ललकारी बाबा बंगाली, बंगाली बंगाली बाबा बंगाली. हा
बंगाली रे बाबा आलाय बंगाली, ए बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली.
ए ललकारी ललकारी देऊन ललकारी, ललकारी ललकारी देऊन ललकारी. अरे बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली.
बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली.
ए भला भला त्याच्या पुढ्यात झुकला, बडे बाबा समोर नाही कोणी टिकला, बडे बाबा समोर नाही कोणी टिकला, बडे बाबा समोर नाही कोणी टिकला. दरबारी दरबारी बदला या दरबारी, दरबारी दरबारी बदला या दरबारी. क्या बात है, क्या बात है. काय की सलामी म्हणून काय?
सहा थराची सलामी.
अरे बंगाली, अरे बंगाली, अरे बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली.
ए बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली, बंगाली.
हर्षल दादा पाटील दादांना विनंती करतो
दोन मिनिटासाठी
या छत्र्या बंद करा, छत्री छत्री.
आणि तसेच श्यामदादा चौधरी साहेबांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते अजय गायकवाड दादांचा सन्मान करायचा. एकदा जोरदार त्याला होऊन जाऊ द्या अजय गायकवाड यांच्यासाठी.
इथे आठ थर लागतात, कोणी बोलू नये.
आठ थर लागतात.
हात वरती करा. आठ थराची सलामी देत आहेत.
जरा सपोर्ट करा. बाकीच्या गोविंदांना मी विनंती करतो, हात वरती करायचा, सपोर्ट करायचा, काही टेन्शन घेऊ नका.
सगळ्यांनी हात वरती करा.
हात वरती करा, हात वरती करा सर्वांनी, एकमेकांना सहाय्य करू.
चला बरोबर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
प्रत्येक गोविंदाला सहकार्य करायचंय.
बरोबर आहे, चल फटाफट चल.
चार थरांचा यशस्वी मनोरा पाचव्या थराची रचना करताना
चल अकरा, तेरा, चौदा. एकदम कडक आहे. चल माग्या, चल आता माग्या पण चाललाय. चल व्हेरी गुड. चल मस्त, जोड जोड होऊन राहा. माग्या बसलाय, व्हेरी गुड. चला एकदम मस्त, कडक राहा. हात वरती करा सगळे, मस्त, बरोबर आहे. चल चल राज पण बसलाय, चल लवकर, व्हेरी गुड. काय नाही, बरोबर आहे, सगळी कडक आहे. चल बरोबर आहे, कडक आहे. मग उभा राहा, बरोबर आहे, काय नाही. चल व्हेरी गुड. चल राज मस्त.
सहा थर यशस्वी, सातव्या थराचा प्रयत्न आणि आठव्या थराची सलामी गावदेवी गोविंद पथक.
आठ थर उतर, मस्त मस्त, very good very good very good. आठ थर लागले. चला चला, लागले लागले.
चला बाजूला वा, बाजूला करा सर्व गोविंदांना बाजूला करा.
गावदेवी माता की जय.
आठ थराची सलामी दिलेली आहे.
महेश भाऊ, आठ थर लागलेले.
बाजूला घ्या, बाजूला घ्या गोविंदांना, बाजूला घ्या.
आई तुझा अरविंद दादा आला गो, आई तुझा अरविंद दादा आला, आई तुझा राम दादा आला.
आठ
आठ हंडीला घ्या याला, या या हंडीला घ्या याला. या गोविंदाला आला, गोविंदाला, गोविंदाला आला, गोविंदाला.
गोविंदाला आला गोविंदाला, गोविंदाला आला गोविंदाला.
अरे गणेश्वर पोलीस वाला विचारतो बघा त्याला त्याला. आता हंडीला घ्या याला, आता हंडीला घ्या याला. गोविंदाला आला गोविंदा.
चौकामध्ये चाललोय बघा.
गाईज, आता आम्ही चाललो शिवाजी चौकामध्ये आणि नदी बघा आणि आमची छत्री आणि पाऊस, पूर्ण भिजलोत आम्ही. खूप जोरात पाऊस आले. हो, कसं वाटते?
जाम बरं वाटते, थंडी लागते.
थंडी लागते. आता आपण जाऊया शिवाजी चौकामधली दहीहंडी बघायला.
पाच थर झाले की लगेच नारपोली, नारपोली तुम्ही यांच्या जागेवरती यायचंय. आणि पिवळे तुम्ही तिथे चालू करायचं तिथे. यांचा होऊ द्या, यांचा होऊ द्या. तोपर्यंत तुम्ही चा- तुमची प्रॅक्टिस चालू झाली का? तुमची आखणी झाली तुमची? लावा, चालू करा तुम्ही.
आपण पाहतोय सात थराची सलामी देण्यात येते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सातवा थर, सातवा गोविंदा उभा राहिलेला आहे आणि याचबरोबर त्यांनी उत्कृष्ट अशी सलामी दिलेली आहे.
सात थर लावण्याचा प्रयत्न केला होता पिंपळघर गोविंद पथकाने आणि यशस्वी ठरलेली आहे. हार्दिक हार्दिक सॉरी.
कोणी थर लावायचे नाही सध्या, कोणी थर लावायचे नाही. नंतर थांबा जरा. पिंपळघरचे सात थर आहेत, त्यांना लावू द्या. एक दोन तीन चार पाच सहावा थर. एक दोन तीन चार पाचव्या थरावर गोविंदाने उठायचं आहे. आई जानकाई पथक, गोविंदा पथक, कर्जत रायचा पथक सादर तुम्हाला थर लावायचे. अयशस्वी प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न होतोय. आई जानकाई गोविंदा पथक. चला ते खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या. त्यांना तो कुठे कुठे खाली घ्या, लगेच खाली घ्या. सेफ्टी बँड खाली घ्या लगेच. आरामात, आरामात. कोणाला दुखापत झाली असेल तर ॲम्ब्युलन्स प्लीज खाली उभी आहे. पिंपळघर. क्या बात है, रात्रीचे दहा वाजलेपर्यंत जोश बघा. रात्रीचे दहा वाजले, काय जोश आहे. मा अहिल्यादेवी गोविंदा पथक, सौ सुनीता यशवंत टावरे फॅन्स क्लबच्या या गोपिका आहेत. सर्वांनी सपोर्ट देत आहे. टेंडर बाजूला सपोर्ट द्या, सपोर्ट. क्या बात है. जोरदार जोरदार. पाच सर, रात्रीचे दहा वाजले. क्या बात है. Indonesia fan, Indonesia fan. अतिशय सुंदर अशी पाच थरांची सलामी इथे अहिल्याबाई गोपिका पथकाकडून देण्यात आलेली आहे. सौ सुनीता यशवंत टावरे.
चिठ्ठीद्वारे आम्ही शेलारकर एका दिलाचे, एका गावाचे, एका मनाचे. आम्ही शेलारकर धर्मवीर दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस चा विजेता ठरले.
आहे तो म्हणजे आम्ही शेलारकर गोविंद शाळा. चला आपण सुरुवात करायची आहे. जरा हंडी खाली करूया अजून. धन्यवाद डीजे, धन्यवाद डीजे. चला आम्ही शेलारकर आपण सज्ज राहायचं आहे.